नमस्कार, मी Vijaya Waman. अहमदनगर जिल्ह्यात महायुतीला आणि विशेषतः भाजपला नगरच्या जागेवरून जोरदार धक्का देणारे शरद पवार आता विधानसभेतही भाजपची घेराबंदी करण्याच्या तयारीत आहेत. नगरमधील अजून एक मोठा मोहरा थोरल्या पवारांच्या हाती लागतो की काय असा प्रश्न आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात पवार अजून बरेच पत्ते उघडत महायुतीला गारद करतील असं दिसतं. अहमदनगर जिल्ह्यामध्ये शरद पवार भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. नगरमधील कोपरगाव विधानसभेच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र भाजप नेते विवेक कोल्हे हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाल्या. त्याला खतपाणी त्यांनीच घातलंय. जिथे कोल्हे पवारांच्या गाडीत बसले तिथेच विषय झाला. कोपरगावच्या जिल्ह्याच्या राजकारणात अनेक बदल होणार आहे हे निश्चित आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलची पुण्यातील मांजरी येथे बैठक पार पडत आहे. या बैठकीदरम्यान विवेक कोल्हे यांनी शरद पवारांची भेट घेतली. यावेळी त्यांनी पाया पडत शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले. या भेटीनंतर आता पुन्हा एकदा विवेक कोल्हे हे शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागलेल्या आहेत. गणेश कारखाना निवडणुकीत विखे पाटलांचा पराभव केल्यानंतर विवेक कोल्हे राज्यभरात चर्चेत आले होते. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीतही त्यांनी भाजपला आव्हान देत अपक्ष निवडणूक लढवली होती. तेव्हापासून कोल्हे यांनी भाजपमध्ये दुरावा वाढल्याची चर्चा. दुसरीकडे कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची उमेदवारी निश्चित केल्यानं कोल्हे यांची राजकीय अडचण झालेली आहे. त्यामुळे ते तुतारी घेऊन विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. दरम्यान कोल्हे शरद पवार गटामध्ये गेल्यास कोपरगावमध्ये घड्याळ विरुद्ध तुतारी अशी थेट लढत होण्याची शक्यता. विवेक कोल्हे यांनी गेल्या वर्षी भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटलांच्या ताब्यात असलेल्या गणेश सहकारी साखर कारखाना हा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना सोबत घेऊन ताब्यात घेतला आणि त्यानंतरच ओव्हरऑल विखे पाटलांच्या तालुक्यातील तीन मोठ्या ग्रामपंचायतींवरती देखील विजय मिळवला. तसेच यावर्षी नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक अपक्ष लढत मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेले उमेदवार किशोर दराडे यांना टक्कर देऊन कोल्हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. महायुतीच्या उमेदवाराविरोधात अपक्ष उभे राहिल्यानं त्यांच्या कारखान्यावर आणि संबंधित शैक्षणिक संस्थांवरती शासनानं धाडी टाकल्या असे आरोप झाले होते. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये आत्ताच्या घडीला विवेक कोल्हे कसे टिकणार हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे जिल्ह्याच्या राजकारणात कोल्हे हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या सोबत आहेत. त्यामुळे भाजप सोडून कुठला पक्ष निवडायचा याचा विचार करताना ते त्यांचा सल्ला आणि मतदारसंघातील राजकीय समीकरणांचा देखील विचार करणार यात शंका नाहीये.
शरद पवार यांनी कोल्हे यांना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या एका समितीचे अध्यक्षपद नुकतेच दिले. ते त्यांच्या गुडबुकमध्ये आहेत. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते तुतारी हाती घेऊ शकतात अशा चर्चा जोर धरू लागल्यात. कोल्हे यांच्या समोर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याचा पर्याय देखील या ठिकाणी खुला आहे. जिल्ह्यात आमदार शंकरराव गडाख या पक्षाचे सहयोगी सदस्य आहेत. त्यांच्याशिवाय सहकारातील मातब्बर नेता नाहीये. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने हा पर्याय सोयीस्कर आहे. मात्र तो पर्याय निवडताना देखील ते शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांच्यासोबत चर्चा करतील यामध्ये शंका नाहीये. येत्या काही दिवसामध्ये कोपरगाव विधानसभेचं गणित नेमकं कसं जुळवून येतं हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. पण आजच्या डेटला तरी विवेक कोल्हे हाती तुतारी घेतील हे कन्फर्म समजलं जाते. तुम्हाला याबाबत काय वाटतंय? कमेंट सेक्शन मध्ये व्यक्त व्हा. विवेक कोल्हे जर तुतारीकडून आले तर घड्याळ चिन्हावरती मैदानात असलेले आशुतोष काळे यांना जड जाऊ शकतील का? याबाबतही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.